एकदा अशाच एका कामाच्या उद्घाटनासाठी राज्याच्या सांस्कृतिक मंत्री तेजस्विनी नाईक आमच्या गावी येणार होत्या. गोव्यावरून मुंबईला जाता जाता येथील कार्यक्रम उरकून जाण्याचे त्यांचे नियोजन होते. पण वेळापत्रकात थोडा बदल झाल्याने त्या आदल्या दिवशी रात्रीच गावात येणार असं ठरलं होतं. गावात हॉटेल नावाचा प्रकार अस्तित्वात नसल्याने साहजिकच सगळे पुढारी आमच्या गावच्या फार्महाऊसवर त्यांची सोय करावी म्हणून गळ घालू लागले. आमचे फार्महाऊस म्हणजे डोंगर उतारावरील बंगला. गावापासून 3-4 किलोमीटर अंतर. येथे माझ्याव्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कुणालाही येण्याजाण्याची परवानगी नव्हती. जेव्हा मला एकटे राहू वाटायचे तेव्हा मी तिथे जाऊन राहायचो. आज रात्री मी तिथे राहण्याचं ठरवलं होतं आणि त्यात नेमकं हे आडवं आलं होतं. बंगला मोठा असल्याने तशी काही अडचण नव्हती. तसेच वन्य प्राण्यांमुळे पूर्ण परिसराला 10 फूट उंच कंपाऊंड होते. अतिशय सुरक्षित असल्यामुळेच हे लोक माझ्या मागे लागले होते. त्यांना नकारही देता येईना. मी त्यांना खरं सांगून टाकलं. माझा स्वभाव सगळ्यांना माहीत असल्याने त्यांनी काही जास्त न बोलता काढता पाय घेतला. अर्ध्या तासाने माऊलीचा फोन आला. साहेब, मॅडमचा फोन आला होता. त्या फॅमिली ट्रिपला गेल्या होत्या. फॅमिली फ्लाईटनी मुंबईला गेली आहे. सोबत फक्त त्यांचा PA Nazirkar madam आणि ड्रायव्हर आहे. बघा साहेब, आपल्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. मावल्या, मला फार्महाऊसवर थांबायचं आहे. कालच्या प्रवासाने जाम झालो आहे मी. विठोबा आणि जायबाईंनी सगळी तयारी केली आहे. बंगल्याच्या गेस्ट हाऊसमध्ये सोय होईल का, चालेल का? किंवा मग मॅडमला प्रॉब्लेम नसेल तर बंगल्यात पण राहू शकतात. पण माझा प्रोग्राम कॅन्सल होणार नाही. मी झटकण्याचा प्रयत्न करू लागलो. ठीक आहे साहेब, मी विचारतो. तो काही पिच्छा सोडायला तयार नव्हता. मी गाडी फार्महाऊसच्या दिशेने घेऊन निघालो. फार्महाऊसवर पोचताच विठोबाने बॅग नेऊन माझ्या रूमवर ठेवली. बाल्कनीत येऊन सिगारेट पेटवली. तेवढ्यात माऊलीचा फोन आला. साहेब, माफ करा, पण मॅडमची सोय करा प्लीज. पाया पडतो. पद जाईल माझं. तो पक्षाचा तालुका अध्यक्ष होता ना? मी सांगितले ना अध्यक्ष. मॅडम ओळखतात तुम्हाला. त्या तयार आहेत गेस्ट हाऊसमध्ये राहायला. आता नाही म्हणू नका. पाहिजे तर त्यांच्या जेवणाखाण्याची व्यवस्था इकडे करतो. ठीक आहे, पाठव इकडे. पण ड्रायव्हरची व्यवस्था नाही इकडे. हो साहेब, त्याला झोपवतो राजाच्या खोलीवर. धन्यवाद साहेब. असं म्हणून त्याने फोन ठेवला. मी जायबाईला त्यांचं जेवण वाढायला सांगितलं. रात्री 9:30च्या सुमारास एक गाडी गेटवर येऊन थांबली. पुन्हा माऊलीचा फोन आला. साहेब, आम्ही आलोय. विठोबाला सांगता का? ओके म्हणून मी फोन ठेवला. विठोबा मॅडमची रूम तयार करत होता. विठोबा गेटवर जाईपर्यंत गाडी उभीच होती. विठोबाने जाऊन गेट उघडले. माझ्या दारात एक मंत्री विनातक्रार तिष्ठत उभा होता. मनातल्या मनात स्वतःवर खुश होत मी दरवाजाजवळ आलो. गाडी पोर्चमध्ये येऊन उभी राहिली. गाडीतून माऊली लगबगीने उतरला व त्याने मॅडमसाठी गाडीचे दार उघडले. मॅडम व PA बाई उतरल्या. मी पुढे होऊन त्यांना नमस्कार वगैरे केले आणि त्यांना आत घेऊन गेलो. दिवाणखान्यात येऊन आम्ही कोचवर बसलो. खूपच गडबड आहे वाटतं, मी मॅडमला बोललो. हो ना, तुम्हाला तर माहीतच आहे, सगळ्यांना सांभाळावं लागतंय, त्या म्हणाल्या. जायबाई पण पाणी घेऊन आल्या.
माऊली, उद्या सकाळी सगळे इकडे लोक येऊदेत नाश्त्याला. मी म्हणालो. त्याला मला काय सांगायचं होतं ते कळलं होतं. ठीक आहे साहेब, मॅडम, मी निघतो. सकाळी येतो आता. तो बोलला. अरे नाझीरकर, मॅडमना गेस्ट हाऊसवर सोडतोस ना? तेजस्विनी मॅडम बोलल्या. अहो मॅडम, जेवण बनवले आहे. नको, माझा उपवास आहे. मी झोपते आता. थकवा आलाय. असं म्हणून मॅडम उभ्या राहिल्या. माऊली त्यांना घेऊन निघाला. मॅडम, तुमची सिक्युरिटी? मी तेजस्विनी मॅडमला म्हणालो. अहो, या किल्ल्याला सिक्युरिटीची गरज आहे काय? त्या हसत म्हणाल्या. तसं नाही हो, तुम्ही मंत्री आहात शेवटी. तुमचं वजन भारी आहे इथे. आणि लोकांचा विश्वासही खूप कमवला आहे तुम्ही. पोलीस कॉन्स्टेबल आलेत दोन, पण ते गेटवरच थांबलेत. आता गरज नाही म्हणाले. असं होय. बरं बरं, ठीक आहे. चला मग जेवून घ्या तुम्ही आणि झोपा. सकाळी परत चालू होईल धावपळ. करा आराम. म्हणत मी कोचवरून उठलो. तुम्ही नाही जेवणार का? त्या. नाही, जेवेन पण अजून वेळ आहे. मग सोबतच जेवूया. थांबेन मी. नाही हो मॅडम, बरं दिसतं का ते? तुम्ही राजपदावरील व्यक्ती आहात. माझ्यासारख्यासाठी कशाला थांबता? मला नाही आवडणार. कशाचं राजपद? तुमचं कर्तृत्व मोठं आहे आम्हा सगळ्यांपेक्षा. लाजवू नका मॅडम. मला थोडे ड्रिंक्स घ्यायचे आहेत आणि बरेच दिवस झाले सिगारेटला हातपण नाही लावला. दोन चार तरा चढीन म्हणतो, मग जेवेन. उशीर होईल. म्हणजे एकटे एकटेच मज्जा करणार तर? मलाही आवड आहे संगीताची. सांस्कृतिक खात्याचा कारभार उगाच नाही माझ्याकडे. आम्ही दोघंही खळखळून हसलो. विठोबा, रूफटॉपला टेबल लावा. मॅडम तुम्ही फ्रेश होऊन या वर. जायभाई यांना रूम दाखवा आणि यांचं झालं की यांना वर घेऊन या. असं म्हणून मी माझ्या रूममध्ये गेलो. गिटार सेट करून वर जाऊन गात बसलो. काही वेळानं मॅडम आल्या. मी दाराकडे तोंड करून बसलो होतो. एक गाणं त्यांनी मागे उभं राहूनच ऐकलं. अप्रतिम, अप्रतिम. तुम्ही उत्तम गाता आणि वाजवता. लाजवाब. धन्यवाद. तुमचं फार्महाऊस तर एखाद्या फाईव्ह स्टारलाही लाजवेल आणि लोकेशनही मस्त आहे. तुमच्या पिताश्रींची कृपा. पर्यावरणवादी आणि विरोधकांनी तेव्हा बांधकाम बंद पाडलं होतं. तशी आमची वडिलोपार्जित जागा. पण तुम्हाला माहिती आहे लोक कसे असतात ते. तेव्हा जयवंतरावांनी खूप मदत केली होती. तुम्ही ओळखता बाबांना? वा. पण मग तुम्ही राजकारणापासून अजून दूर कसे काय? ॲक्च्युली हा प्रश्न मला नेहमी पडतो. त्याला बरीच कारणं आहेत. बसा ना तुम्ही. एक सांगू का? आपण वयाने सारखेच आहोत. तुम्ही आऊजाऊ नका करू हो. आणि तुम्ही करणार का? मी हसत बोललो. तुम्ही ड्रिंक्स करणार का फॉर्मॅलिटी म्हणून विचारताय? हो, बरेच दिवस झाले निवांत नाही झालो. Vodka orange. मी पेग भरले आणि आम्ही सुरुवात केली. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर शेवटी मी कंटाळलो. बस करूयात आता. खूप जास्त झालीय. बसा ना हो थोडा वेळ. छान वाटतंय इथे. ठीक आहे, मी जायभाईला जेवण इथेच घेऊन यायला सांगतो. म्हणजे त्यांना झोपता येईल. आपल्यामुळे त्यांना त्रास नको. ठीक आहे. पण मला नको जेवण, मी बसेन फक्त. असं म्हणत त्यांनी राहिलेला ग्लास संपवला.
मी सांगून आलो. त्या आता पुरत्या आऊट झाल्या होत्या. मला आणखी दारू हवी असं म्हणून हट्ट करू लागल्या. थोडा ब्रेक घ्या मॅडम, झोपताना देतो आणखी, असं म्हणून मी वेळ टाळून नेली. जायबाईला मॅडमना धरून त्यांच्या रूममध्ये नेऊन झोपवायला सांगितलं. गुड नाईट, स्वीट ड्रीम्स, सकाळी भेटू, असं बोलून मॅडम झोपायला गेल्या. मी जेवण करून खाली आलो व दिवाणखान्यात बसून टीव्ही पाहू लागलो. तेजस्विनी व इतर राजकारण्यांच्या मानाने तरुण नेती होती. 30-32 वय असेल. एक बांधकाम व्यावसायिकाबरोबर तिचं लग्न झालं होतं. वडिलांचा राजकीय वारसा लहानपणापासून चालवण्यास सुरुवात केलेली. कर्तृत्वाने राजकारणात स्वतःचे स्थान निर्माण केले होते. दिसायला तशी बरी होती. खूप सुंदर नाही, परंतु ठीकठाक होती. मध्यम उंची, जाडसर बांधा, पाठीच्या मध्याएवढ्या लांबीचे केस नेहमी मोकळे सोडलेले असत. कुर्ता व टाईट सलवार किंवा लेंगीज असा तिचा पेहराव असायचा. लग्नानंतर तब्येत जरा जास्तच सुधारली होती. पोट, दंड, मांड्या अक्षरशः सुटल्या होत्या. पाठीवर काखेजवळून ब्रा रुतून वळा पडल्या होत्या. तशी बऱ्यापैकी आकर्षक होती. मालक, मॅडम दारू मागत आहेत आणखी. जायबाईच्या आवाजाने माझी तंद्री भंग झाली. मी बारजवळ जाऊन पेग बनवला आणि त्यात डीआरडीच्या दोन गोळ्या टाकल्या. विरघळवून ग्लास जायबाईकडे देत बोललो, द्या त्यांना आणि तुम्ही जाऊन झोपा आता. जायबाई ड्रिंक देऊन आल्या आणि निघून गेल्या. त्यांचे आऊट हाऊस लांब गेटजवळ होते. मी जाऊन मुख्य दरवाजा बंद केला आणि लाईट घालवले. मी तेजस्विनीच्या खोलीत गेलो. तिने हा ग्लासही संपवला होता व ती बेडवर अस्ताव्यस्त निपचिप पडली होती. तिचा दुपट्टा बेडच्या बाजूला जमिनीवर पडला होता. एक चप्पल पायातच होती. तिच्या कुर्त्याची बटणे निघालेली होती आणि त्यातून तिची ती कबुतरं दिसू लागली होती. कुर्ता वर सरकून तिचे पोट आणि मांड्या उघड्या पडल्या होत्या. लेंगीज तिच्या जागेतून रुतून उठावदार दिसू लागली होती. मी तिचा कुर्ता सरळ करून हूड झाकला. तिला ओढून नीट झोपवले. तिच्या पायातील चप्पल काढताना तिच्या तळपायाला स्पर्श होऊन गुदगुल्या झाल्याने ती थोडी सावध झाली. कोण? काय करताय? राहू द्या, तुम्ही नका त्रास घेऊ. ती डोळे न उघडताच बरळली. असू द्या. डीआरडीचं काम चालू झालंय की नाही कळायला मार्ग नव्हता. मी माझ्या रूममध्ये जाऊन पडलो. टीव्ही पाहात बसलो होतो. थोड्या वेळाने तिच्या रूममधून मोठा आवाज आला. मी जाऊन पाहिले तर ती रूममध्ये दिसली नाही. धावत जाऊन बाथरूममध्ये पाहिले तर ती खाली पडलेली होती. सगळे साबण, शाम्पू वगैरे तिच्या आजूबाजूला अस्ताव्यस्त विखरलेले होते. तिचे डोळे झाकलेलेच होते. मी आत शिरून दरवाजा लावला आणि तिच्या काखेत हात घालून तिला उभं केलं. तिच्या मांसल काखेत माझा हात चिमटला गेला होता. माझे हात सोडवत मी तिला भिंतीला टेकून उभे केले. तिला काहीच कळत नव्हतं. तिने मान टाकली. नेहमी मोकळे असणारे केस आता वर बांधून घेतलेले होते. मॅडम, मॅडम. मी तिच्या दोन्ही दंडांना धरून तिला गदागदा हलवलं. तिने डोळे अर्धवट उघडले. हं म्हणून तिने पुन्हा मान टाकली.
मी माझा शर्ट काढला व तिच्यासमोर उभा राहिलो. दोन्ही हात तट्ट तिच्या कबुतरांवर अलगदपणे फिरवू लागलो. तिची ती बोंडं ताठरली होती. बोंडांवरून बोटं फिरवू लागलो. ती शहारून सावध झाली आणि मला मागं ढकललं आणि ओरडली, नलिन, हे काय चाललंय तुझं? ह्याचे परिणाम वाईट होतील, ठाऊक आहे का? काहीही होणार नाही, लक्षात ठेव. काहीही नाही. मी पुढे सरकत बोललो. मी माझ्या छातीने तिला ढकलत भिंतीशी नेले आणि माझ्या आणि भिंतीच्या मध्ये तिला चेमटवलं. ती दोन्ही हातांनी मला मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होती आणि मी तिला आणखी भिंतीवर दाबत होतो. तिचे प्रचंड भव्य कबुतरं दबली जात होती. मी ओरडेन, तिने उसना अवसान आणत ती बोलली. हाहाहा. ते तर तुला असंही ओरडावं लागणार आहे. मी तिला आणखी दाबत बोललो. माझं लग्न झालंय नलिन. मला मुलं आहेत. चांगला अनुभव असेल मग तुला. शी, किती घाण बोलतोयस तू. याला शृंगारिक असं म्हणतात गं. सोड ना मला. काय पाहिलंस माझ्यात? माझ्यापेक्षा कितीतरी सुंदर आणि तरुण मुली सहज येतील तुझ्यासोबत. तिची असहाय्य धडपड चालूच होती. हो, पण तू अशी संधी परत मिळेल न मिळेल. मी तिच्या कमरेची वळणं माझ्या मुठीमध्ये आवळत बोललो. नाही नलिन. तिने माझे खांदे माझ्या मानेजवळ घट्ट धरले होते आणि ती मला तिच्या शरीरापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या कमरेवरून माझे हात तिच्या मागे तिच्या कमरेवरती दाबू लागलो होतो. तिची भव्य ती कलिंगडं माझ्या हातात मावत नव्हती. जेवढे मांस माझ्या हातात सापडेल तेवढे धरून मी दाबू लागलो होतो. मी तिला मिठीत घेतलं. तिच्या भारदस्त कलिंगडावरती माझं शरीर दबलं गेलं होतं. हो, कलिंगडच होती ती. ती मान मागे घेऊन घेऊन तिचा चेहरा माझ्या चेहऱ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत होती. मी तिच्या दंडामध्ये तिचं शरीर दाबून धरलं होतं. तिच्या पृष्ठभागाचा चोळामोळा करून टाकला होता. तिने मान मागे घेतल्यामुळे तिची छाती उघडी पडली होती. तिची गडद ती रेषा आणखी दाट झाली होती. मी अधाशीपणे तिच्या छाताडात माझं तोंड खुपसलं आणि मनसोक्त तिची गुबगुबीत कबुतरं चोखू लागलो. तिच्या रेषेत जीभ घुसवून गुदगुल्या करू लागलो. तिने दोन्ही हातांनी माझे केस गच्च पकडले आणि माझे डोके तिच्या त्या कबुतरांपासून दूर ओढू लागली होती. नलिन, नको म्हणतेय ना मी. कळत नाहीये का तुला? आपल्या दोघांचंही आयुष्य बरबाद होऊन जाईल. ती दात खात बोलली. जर तू हे कोणाला सांगितलंस ना तर खराब होईल. मग त्यापेक्षा गप्प बस आणि एन्जॉय कर. मी तिची कबुतरं चाटत बोललो. नाही, नको, प्लीज नको. ती धडपडत होती.